सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
ओम सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. या देवी सर्वभूतेषु सौभाग्यरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. आपण सगळे कृष्णधाम यात्रेमध्ये कृष्णधाम यात्रा करत आहोत आणि द्वारकाधामामध्ये आपण सगळे निवासाला राहिलेलो आहोत. आणि द्वारकाधामामध्ये द्वारिकेमध्ये भगवान असताना त्यांच्या आयुष्यामध्ये काय क्रम चाललेला होता, द्वारका ज्यावेळेला आपण खरोखरी बघायला जाऊ, ज्यावेळेला प्रत्यक्ष स्वरूपामध्ये या कृष्णधाम यात्रेतल्या एक एक ठिकाणी आपण जाऊ, त्यावेळेला त्या बारा धाममध्ये द्वारकेमध्ये या सगळ्या गोष्टीची आपण उजळणी करू. हे सगळे प्रसंग आपल्याला आठवतील आणि द्वारका दशक महोत्सव हा तर आपण पुढे जीवनामध्ये कधीच विसरू शकणार नाही. प्रत्येक वेळेला श्रीकृष्ण भगवान हे उद्धवांना समजावून सांगताना एक वाक्य आवर्जून सांगायचे. जे वाक्य असं होतं की माणसाचं आयुष्य म्हणजे काय, तर माणूस जन्मल्यापासून मरेपर्यंत हा जो कालावधी आहे हे त्याचं आयुष्य आहे, म्हणजे ही त्याची कालगणना आहे. परंतु याच्या व्यतिरिक्त मनुष्यानी स्वतः आयुष्य जगतोय किंवा माझ्या आयुष्यामध्ये असं आहे, माझ्या आयुष्यामध्ये तसं आहे, असा कधीही उल्लेख करायचा नाही. मरतो ते आयुष्य म्हणजे की ज्यामध्ये मरतो माणूस ते आयुष्य असतं आणि ज्याच्यामध्ये अखंड जगतो, अमर होतो ते जीवन असतं. तर श्रीकृष्ण परमात्मा कायम म्हणायचे की माझं जीवन खूप सुंदर आहे म्हणजे. आणि कोणी म्हणलं की देवा तुमच्या आयुष्यात काय चालू आहे, तर ते सांगायचे देव केव्हाच मेलाय म्हणून. तर ते कधीही आयुष्य या गोष्टीवरती बोलत नव्हते, ते कायम जीवन बोलायचे. आपणही आपल्या आयुष्यामध्ये आयुष्य न जगता आपण जीवन जगलं पाहिजे. हा प्रवास करत असताना आपण जीवन प्रवास त्याला म्हटलं पाहिजे. आणि मग अशा याच्यामध्ये द्वारका दशक महोत्सवाचा संपूर्ण उद्धवजींकडनं ऐकल्यानंतर श्रीकृष्ण परमात्मा आणि रुक्मिणी हे दोघंजण एकांत वासामध्ये गेलेले आहेत आणि खरोखरी आता भगवान बस श्रीकृष्ण परमात्म्यांचं दाम्पत्य जीवन आता सुरू झालेलं आहे. उद्धवजी सुद्धा आनंदामध्ये आहेत आणि द्वारकेमध्ये अशा अनेक जागा देवाने बनवल्या होत्या की त्या ठिकाणी निव्वळ आणि निव्वळ शांत म्हणजे की आकाश बघता येईल आणि ध्यान धारणा करता येईल. आणि उद्धवजी बऱ्याच वेळेला त्या जागेंवरती बसलेले असायचे आणि मग कुठेतरी त्यांना अशी जाणीव व्हायची की श्रीकृष्ण परमात्मा आपल्या बाजूला येऊन उभे आहेत आणि त्यावेळेला श्रीकृष्ण परमात्मा बाजूला असायचे आणि मग त्या दोघांमध्ये संवाद साधला जायचा. द्वारकेमध्ये म्हणतात अशा जवळजवळ चोवीस जागा भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी बनवलेल्या होत्या की त्या चोवीस ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे ते ध्यान अवस्थेमध्ये बसलेले असायचे. मग कुठे आकाशाशी संबंधित असायचं, कुठलं पाण्याशी संबंधित असायचं, कुठलं विशिष्ट चंद्राशी संबंधित असायचं, नाही तर सूर्य म्हणजे की सूर्य जिथून व्यवस्थित बघू शकाल किंवा सूर्य पूर्णपणे त्राटक ज्या ठिकाणी करता येईल अशी सुद्धा व्यवस्था त्या चोवीसमध्ये एका ध्यान मंदिराची होती. आणि उद्धवजी या सगळ्या ध्यान मंदिराचा लाभ घ्यायचे आणि ते लाभ घेत असताना किती दिवसमध्ये जात असतील ते कळायचंच नाही. परंतु ज्यावेळेला श्रीकृष्ण परमात्मा आणि त्यांची भेट व्हायची, ती भेट झाल्यानंतर असं व्हायचं की आता काल परवाच भेटलेलो होतो असं नाही, तर आत्ताच भेटलेलो होतो आणि पुन्हा आता तोच तीच भेट आता कंटिन्यू होते. या प्रकारे दोघांमधला संवाद असायचा. आणि आज असं झालं की उद्धवजी जागृत झाले आणि जागृत झाल्यानंतर त्यांना असं वाटलं की श्रीकृष्ण परमात्मा आपल्याला बोलवत आहेत म्हणून, आणि श्रीकृष्ण परमात्मा कुठे आहेत म्हणून ते द्वारकेमध्ये बघायला आले. आणि श्रीकृष्ण परमात्मा तिथेच एका ठिकाणी द्वारकेच्या अगदी प्रवेशद्वाराच्या थोडा आतमध्ये उभे होते आणि कुणाला काहीतरी सांगत होते. तेवढ्यात त्या ठिकाणी उद्धवजी आले आणि उद्धवजी म्हणले की देवा, मला तुमची प्रचंड आठवण आली आणि आता असं वाटलं की तुम्ही मला हाक मारली आणि म्हणून मी तुमच्या दिशेने धावत आलो. भगवान श्रीकृष्ण परमात्मांना उद्धवांना बघून खूप आनंद झाला आणि उद्धवांना देखील भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांना भेटून आनंद झाला. द्वारकेचं आता अकरावं वर्ष चालू आहे आणि द्वारका दशक महोत्सव सांगितल्यानंतर जवळजवळ दीड महिना उलटला आहे. दीड महिन्याचा म्हणजे की कुठली गणती ही उद्धवजींकडे नाहीच आहेत. म्हणजे ते किती ध्यानमग्न होत असतील, किती एखाद्या गोष्टीमध्ये पूर्णपणे म्हणजे ध्यानामध्ये असताना किती समाधी अवस्थेमध्ये जात असतील. उद्धवजींच्या बाबतीत एक मोठी गोष्ट आहे ती म्हणजे की वेद पुराण किंवा जो श्रीकृष्ण परमात्मा आम्हाला सांगितला त्याच्यामध्ये सांगितलं की उद्धवांची समाधी द्वारकेमध्येच आहे. द्वारकेमध्येच उद्धवांनी समाधी घेतली, म्हणजे समुद्रामध्ये द्वारका निघून गेली आणि उद्धवजी तर नंतर सुद्धा होते, म्हणजे श्रीकृष्ण परमात्म्याने देह ठेवल्याच्या नंतर पण उद्धवजी होते. तर जी द्वारका आहे त्या द्वारकेमध्ये उद्धवजींची समाधी आहे आणि ती शोधण्याचं आपण अविरत काम करत आहोत. तत्पूर्वी जे म्हणजे इस्कॉन टेम्पलची गीता छापली जाते ते गीतेमध्ये एक ऋषी असे तपश्चर्येला बसलेले आहेत आणि त्यांचा असा दावा आहे की हे उद्धवजी आहेत, परंतु उद्धवजी हे शंभर टक्के देहस्वरूपामध्ये संपले एवढं मात्र टक्के की त्यांनी देह ठेवलेला होता. परंतु असो, उद्धवजींची समाधी नक्की ज्या दिवशी मिळेल त्यावेळेला त्याचासुद्धा द्वारके महात्म्यामध्ये आपण शंभर टक्के उल्लेख करू किंवा मी तुमच्यापर्यंत ती माहिती हंड्रेड पर्सेंट पोहोचेन. आणि मग श्रीकृष्ण परमात्म्याच्या समोर उभे असलेले उद्धवजी आज श्रीकृष्ण परमात्म्याला म्हणतात, देवा मला आहे ना स्वप्न पडलं, आता मला नक्की सांगता येणार नाही ते मला कधी पडलं, कारण तुम्हाला आणि मला भेटून आता किती अवधी झालाय ते मला माहिती नाही, परंतु काल परवाच आपण भेटलेलो होतो आणि त्याच्यानंतर आज तुम्ही मला बोलवल्यासारखं वाटलं, मला तुमची आठवण आली आणि तुमच्या दिशेने मी आकर्षित झालो. बरं उद्धवजी, काय तुम्हाला स्वप्न पडलं ते तर सांगा पहिले. त्यावेळेला म्हणले श्रीकृष्ण परमात्मा हो, तुम्ही माझ्या स्वप्नामध्ये आलेले होते आणि स्वप्नामध्ये आलेले असताना असं होतं की एक मोठा हत्ती आणलेला होता, त्या हत्तीवर तुम्ही बसलेले होते आणि हत्तीवरनं तुम्ही सगळ्यांना साखर वाटत होते. देवांना स्वप्न ऐकून खूप हसायला आलं आणि म्हणले, उद्धवजी तुमच्या मनासारखं हो, तुमच्या मनातलं स्वप्न खरं हो आणि द्वारकेमध्ये खरंच तो दिवस उजडो की हत्तीवरनं आपण साखर वाटू शकू. उद्धवजी थोडेसे साशंकित झाले. ते म्हणले, देवा असं कशाला, त्या दिवसाची वाट कशाला बघायची, अहो द्वारकेमध्ये आत्ता काय कमी आहे, तुम्ही स्वतः द्वारकाधीश आहात आणि द्वारकाधीश असताना या द्वारकेला काय कमी आहे, आणि द्वारकाधीश तुम्ही श्रीकृष्ण आहात, माझे मित्र आहात, तुम्ही परमात्मा आहात, तुम्ही भगवान आहात. अहो तुमच्या आयुष्यामध्ये आज साखर वाटायची ठरली तरी काय फरक पडतो, हत्तीवरनं साखर वाटली तरी काय फरक पडतो, तुमच्या जीवनामध्ये तर सगळं अलबेल आहे, तुमच्या जीवनामध्ये तर सगळं सुंदर आहे.
तेवढ्यात श्रीकृष्ण परमात्मा हसले आणि उद्धवजींना म्हणले, तुम्हाला अजून माझं जीवन कळलेलं नाही आहे. तुम्हाला श्रीकृष्ण परमात्मा समजलाय, तुमचा मित्र समजलाय, पण तुमच्या मित्राचं आयुष्य कळलं नाही बरं. त्याच्यावरती उद्धवजी साशंकित झाले आणि उद्धव म्हणले, का देवा, का तुमच्या जीवनामध्ये अलबेल नाही आहे असं का म्हणता? अहो द्वारकेमध्ये सगळं अलबेल आहे, तुमच्या जीवनामध्ये सगळं अलबेल आहे. त्याच वेळेला उद्धवजींना उद्देशून श्रीकृष्ण परमात्मा म्हणतात, तुम्ही जरा पाठीमागे वळून बघा, म्हणजे मग तुम्हाला कळेल की आता याच्यापुढे देवाचं जीवन किती अलबेल राहणार आहे. आणि एका क्षणामध्ये म्हणजे की त्या संपूर्ण परिस्थितीमध्ये उद्धवजी पूर्णपणे गंभीर होतात आणि गंभीर होऊन आता पाठीमागे वळतायत. त्या फ्रॅक्शन ऑफ सेकंदमध्ये उद्धवजींना कितीतरी नावं आठवतात की अरे काय परत दुर्वासा येतात का काय, अरे अजून कोणी येतंय का, अरे अजून कोणी श्रीकृष्ण परमात्म्यावरती चाल करून येतंय का, आता इथे काही युद्ध होणार आहे का, देवाला काही त्रास होणार आहे का, कोणी देवांवर आक्रमण करायला येतंय का. आणि मागे वळून बघतात तर मागे वळून मस्तपैकी गळामध्ये तंबोरा अडकवून विष्णू भजनामध्ये तल्लीन झालेले नारद मुनी येत असतात आणि नारायण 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 असं त्यांचा पूर्णपणे जप चाललेला असतो. आणि नारद मुनींना बघितल्यानंतर उद्धवजींना खरंच वाटतं की देव म्हणतात तसं आहे, आता नारद मुनी इथे आलेत म्हणजे काही द्वारकेमध्ये अलबेल राहील किंवा देवांच्या जीवनामध्ये काही अलबेल राहील याची आता काही निश्चित गॅरंटी नाही आहे. परंतु या सगळ्या देव गोष्टी होत्या, ते देवमुनी होते, त्यामुळे त्यांच्या बाबतीत बोलायचा कुणाला अधिकार नव्हता. किंबहुना नारदांचं आकर्षण इतकं आहे की ते समोर आल्यानंतर त्यांच्याबद्दल किती भेदाभेद मनामध्ये असतील, किती शंका मनामध्ये असतील, किती उत्कट राग त्यांच्याबद्दल मनामध्ये असेल की अरे मागच्या वेळेला नारद मुनी तुम्ही आलेले आणि असं असं तुम्ही पूर्णपणे त्या ठिकाणी चुगली करून गेले, असं त्या ठिकाणी काहीतरी तुम्ही करून गेले की त्याच्यामुळे भांडणं झाली, त्याच्यामुळे वादविवाद झाले. परंतु ज्यावेळेला ते समोर यायचे त्यावेळेला त्यांचं आकर्षण इतकं प्रचंड होतं की त्या आकर्षणापुढे कोणी त्यांना बोलू शकत नव्हतं. आणि उद्धवजींच्या समोर ज्या वेळेला त्या ठिकाणी नारद मुनी आले, त्यांनी नारद मुनींना पूर्णपणे पदस्पर्श केला, दर्शन घेतलं त्यांचं. आणि दर्शन घेतल्यानंतर नारद मुनींनी त्यांना आशीर्वाद दिला. ते कायम सगळ्यांना आशीर्वाद द्यायचे की सदैव खुश राहा, म्हणजे सदैव आनंदी राहा, खुश राहा, असा आशीर्वाद दिला. आणि उद्धवजी बाजूला झाले त्यावेळेला त्यांनी श्रीकृष्ण परमात्म्याला त्या ठिकाणी बघितलं आणि थोडेसे ते साशंकित झाले, कारण ते द्वारकेमध्ये आलेले होते ह्या कल्पनेने की श्रीकृष्ण परमात्मा द्वारकेमध्ये नसतील. आणि समोरच श्रीकृष्ण परमात्मा उभे म्हणल्यानंतर ते म्हणले, देवा तुम्ही द्वारकेमध्ये कधी आले? आता उद्धवजी मोठ्या विचारामध्ये पडलेत की अरे रोज आपण श्रीकृष्ण परमात्म्याला भेटतोय आणि आपण रोज भेटत असताना देव द्वारकेमध्येच आहेत, देव कुठे बाहेर गेलेले नाहीत, आणि अशा परिस्थितीला नारद मुनी का असं विचारतायत? त्यावेळेला देव म्हणले की मी आत्ताच आलोय म्हणून, या ठिकाणी द्वारकेमध्ये आत्ताच आलोय म्हणून. हो, कारण स्वर्ग लोकामध्ये रोज तुमच्या पूर्णपणे सभा चालू आहेत, स्वर्ग लोकामध्ये रोज तुमची वाट बघितली जाते आणि काही काही वेळेला तुम्हाला स्वर्ग लोकामध्ये इतका उशीर होतो की तुम्ही तिथेच राहता, म्हणून मला वाटलं तुम्ही द्वारकेमध्ये नसाल. मग म्हणले की मी द्वारकेमध्ये नसेन असं तुम्हाला वाटल्यानंतर, असा आभास तुम्हाला असल्याच्या नंतर सुद्धा तुम्ही द्वारकेमध्ये का पदार्पण केलं? तुमच्यापुढे अशी काय चिंता आहे? मी तुमची काही मदत करू का? त्याच्यावरती नारद मुनी म्हणले की नाही नाही देवा, मदत वगैरे काही नाही, अहो तुम्ही माझ्याकरता जे काही करता ते काय थोडं आहे का, आणि मी तुम्हाला कुठे काम सांगावं? अहो देवा, तुमचं काम मी करावं.
त्यावेळेला Bhagwan Shrikrishna परमात्मा हसले आणि त्यांना समजलं आता की नारद मुनी आता चांगलेच आपल्याला कामाला लावणार आहेत. मग त्यांना क्षेम कुशल सगळं विचारलं आणि श्रीकृष्ण परमात्मा म्हणले की तुम्ही नक्की आज द्वारकेमध्ये का आलेला आहात? त्यावेळेला ते म्हणले की सत्यभामाला भेटायची मला फार इच्छा आहे. सत्यभामाला लग्नाच्या अगोदर मी खूप वेळा भेटलेलो होतो. तिने मला गुरुस्थानी मानलेलं आहे. मी तिचा गुरु आहे आणि ती माझी शिष्या आहे. आणि विवाह झाल्यानंतर ती साधं तिने माझी आठवणसुद्धा काढलेली नाही आहे. तर माझ्या शिष्याच्या आयुष्यामध्ये सगळं अलबेल तर आहे ना, तिला कुठल्या गोष्टीची कमतरता तर नाही आहे ना, हे सगळं जाणून घेण्याकरता तिची साधना, तिची तपश्चर्या बरोबर तर चालली आहे ना, त्याच्यावरती तिला मार्गदर्शन करण्याकरता मी या ठिकाणी आलेलो आहे. Bhagwan Shrikrishna परमात्म्यांनी नारद मुनींना हात जोडले आणि सांगितलं की तो चौथा महल आहे, त्या चौथ्या महलामध्ये सत्यभामाची व्यवस्था असते. आपण आल्याची त्या ठिकाणी मी वर्दी द्यायला पाठवलेलंच आहे. आपण पुढे त्याप्रमाणे आगमन करावं. मला आपली पाद्यपूजा करायची आहे आणि आपली पूर्णपणे यथासांग यथाविधी पूजा मांडायची आहे. त्यावेळेला नारद मुनी म्हणले की देवा, त्याची काही आवश्यकता नाही, मी तुमच्यावरती तृप्त आहे आणि तुमच्या मानस पूजेने मीच तृप्त आहे. तुम्ही ज्या कामाला निघाले त्या कामाला तुम्ही जा, मी सत्यभामाशी संवाद साधतो. एका ठिकाणी राहायचं माझा नियम नाही बरं, त्यामुळे मी सत्यभामाला भेटल्यानंतर द्वारकेमध्ये काही राहणार नाही आहे, मी द्वारकेमधनं लगेच जाणार आहे. त्यावेळेला Bhagwan Shrikrishna परमात्म्याने नारद मुनींना जायला पूर्णपणे रस्ता दिला आणि सत्यभामाच्या महलाच्या दिशेने नारद मुनी निघून गेले आणि देव त्यावेळेला स्वर्गलोकामध्ये गेले. का तर इंद्राने रोजच्या सभा लावलेल्या होत्या. आता कुठेतरी संपूर्ण जगामधलं सर्वात प्रख्यात आणि मोठं युद्ध आता होणार आहे आणि ते युद्ध म्हणजे महाभारत होणार आहे. आणि हे महाभारत होत असताना त्याच्यामध्ये देवाची भूमिका काय असेल, देव नक्की त्याच्यामध्ये काय करणार आहेत, हेच प्रत्येक जणाला वरती जाणून घ्यायचं आहे. आणि त्याकरता त्या सभा या पूर्णपणे आयोजित केल्या जात आहेत. आणि हे युद्ध कुठे टळू शकेल का, हे युद्ध नाही झालं तर बरं होईल, आणि हे टाळण्याकरता काय करू शकतो, कशी सद्बुद्धी आपण देऊ शकतो, कर्म नक्की काय म्हणतंय, चित्रगुप्ताचं नक्की काय म्हणणं आहे, ब्रह्मना नक्की काय वाटतंय, या सगळ्या गोष्टींवरती चर्चा करण्याकरता रोजच्या त्या ठिकाणी सभा होत आहेत. आणि श्रीकृष्ण परमात्म्याला द्वारकेमधनं स्वर्गलोकामध्ये जावं लागतंय. या सभा कधी कधी तासन तास चालत आहेत, त्यामुळे देव स्वर्गलोकातून पुन्हा द्वारकेमध्ये येत नाहीये, ते त्यावेळेला तिथेच वास्तव्याला राहत आहेत. आणि त्या ठिकाणी पारिजातकाचं सुंदर वृक्ष आहे आणि त्या पारिजातकाची फुलं देवाला आवडीने शची म्हणजे की इंद्राची जी पत्नी आहे ती तिला आणून देते की ही फुलं रुक्मिणीला द्या बरं, कारण शचीचं रुक्मिणीवरती खूप प्रेम आहे आणि देव त्याचा स्वीकार करतात. कारण शचीलाही आता माहिती आहे की आता द्वारकेमध्ये रुक्मिणी माता आहे. आणि मग ते फुलं घेऊन ते रुक्मिणी मातेला दररोज देत होते आणि रुक्मिणी माता ती फुलं संपूर्णपणे सुगंध घेऊन छान सांभाळून ठेवत होती.
रुक्मिणी माता आता द्वारकेमध्ये रुळलेल्या होत्या. आपल्या सगळ्या पट्टराणींबरोबर त्यांचे खूप चांगले संबंध होते. त्याच्यामध्ये मित्रविंदा तर अगदी म्हणजे की लहान बहिणीसारखी रुक्मिणी मातेंना होती. रुक्मिणी मातेचं मित्रविंदाबरोबर खूप सारं प्रेम होतं. मित्रविंदाबरोबर रोजचं त्यांचं म्हणजे की फिरणं बोलणं असायचं आणि मित्रविंदाकडनं खूप साऱ्या गोष्टी रुक्मिणी माता जाणून घेत असायची. नग्नजिताबरोबर सुद्धा रुक्मिणी मातेच्या खूप चांगल्या गप्पा व्हायच्या आणि या सगळ्या जणी जणू काही रुक्मिणी माता ही त्यांची मोठी बहीण आहे, त्या मोठ्या बहिणीप्रमाणे तिला हक्काने सगळं सांगायच्या. आणि यामध्ये सर्वात वेगळं कोण असेल तर सत्यभामा सगळ्यांमध्ये वेगळी होती. हे सगळ्या जणांची ग्रुप लीडर रुक्मिणी माता होती, तर एकटी लीडर म्हणून फक्त सत्यभामा होती, जी सत्यभामा यांच्यामध्ये कधी सामावलेली नव्हती. श्रीकृष्णाच्या प्रती जेवढं या सगळ्यांचं प्रेम होतं तेवढंच प्रेम सत्यभामाचं सुद्धा होतं. परंतु असं असताना सुद्धा सत्यभामा कधी यांच्यामध्ये सामील होत नसे. सत्यभामा वेगळी राहायची, का तर ती श्रीमंताच्या घरची होती. तिला स्वतःच्या श्रीमंतीचाही गर्व होता, स्वतःच्या सौंदर्याचाही गर्व होता आणि त्याचबरोबर श्रीकृष्णाचे आपण पट्टराणी आहोत, परमात्म्याचा भगवंताचं सर्वात जास्त प्रेम आपल्यावरती आहे आणि जणू काही आपल्याकरताच देवाने अवतार घेतला आहे अशा तिच्या पूर्णपणे भावना होत्या आणि त्या भावनामध्येच तिचा वावर असायचा. त्याच्यामुळे ती कुणाला उलट बोलायची नाही, परंतु तिच्या प्रत्येक गोष्टीमध्ये तिचा गर्व दिसून यायचा. त्यामुळे रुक्मिणी मातेचे या सगळ्यांबरोबर जसे संबंध होते किंवा या सगळ्या पट्टराण्यांचे रुक्मिणी मातेबरोबर जसे जवळचे संबंध होते तसे संबंध कुणाचेही सत्यभामा बरोबर नव्हते. सत्यभामा पूर्णपणे वेगळी असायची. आणि आज काय तर नारद मुनी सत्यभामाला भेटायला आलेत, त्यामुळे सत्यभामाकडे आज आनंदाला पारावार उरला नाही. तिने नारद मुनींचं स्वागत केलं, त्यांना उच्चासन बसायला दिलं, त्यांची यथायोग्य पाद्यपूजा केली, त्यांना दक्षिणा देऊ केली आणि सांगितलं की आलेला आहात माझ्या घरी, म्हणजे की माझ्या या ठिकाणी स्वतःच्या घरामध्ये माझ्या दाम्पत्य जीवनामध्ये मी विवाह केल्यानंतर तुम्ही पहिल्यांदा आलेला आहात, तर तुम्हाला जेवल्याशिवाय मी सोडणार नाही आणि आपण आता पूर्णपणे जेवण करूया. तुमच्या आवडीचे सगळे पदार्थ मी बनवायला सांगितलेत आणि ते जेवण होईस्तोवर आपण निवांत गप्पा मारूया, माझ्या अध्यात्माच्या बाबतीत मारूया, माझ्या जीवनाबद्दल मानूया आणि जे मौलिक मार्गदर्शन तुम्ही मला करणार आहात ते मौलिक मार्गदर्शन मला करा, अशी सत्यभामाने विनंती केली. आणि खरोखरी ते मार्गदर्शन करण्याकरता नारद मुनी त्या ठिकाणी आलेले होते. पुढे ह्या दोघांमध्ये काय चर्चा झाली, सत्यभामाला नक्की त्यांनी काय मार्गदर्शन केलं, सत्यभामाने काय शंका विचारल्या, ते ऐकणार आहोत आपण उद्याच्या एपिसोडमध्ये. आज इथेच थांबूया. ओम साईराम.